आज आपण परत breakfast_recipe बनवूया. टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि फक्त ब्रेड आणि अंडे एवढ्याच साहित्यात आपण बनवणार आहोत. चवीला अगदी अप्रतिम आहे. तर त्याकरता मी घेतलेत ब्रेड, साधारण पाच ब्रेड आहे, त्यापेक्षा जास्त तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला किती नाश्ता बनवायचा आहे त्या अंदाजे तुम्ही ब्रेड घेऊ शकता. त्यावर आपण घालायचं थोडंसं पाणी. पाण्यामध्ये हे थोडेसे आपल्याला ओले करून घ्यायचे आहेत, म्हणजे ब्रेडला व्यवस्थित आपण पाणी लावून घ्यायचं आणि नंतर हाताने दाबून ते पाणी आपण काढून घ्यायचं. जितकं पाणी निघेल तितकं आपण ते पाणी काढून घ्यायचं. हाताने हलकंसं त्याला प्रेस करत सर्व पाणी आपण काढून घेऊया. अगदी झटपट दहा ते बारा मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे आणि चवीला खूप छान लागतो. तर इथे ब्रेड पूर्ण मी ड्राय करून घेतलेला आहे, त्यातलं पाणी तेवढं पूर्ण मी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे ब्रेड आपण एका भांड्यात काढायचे आणि हाताने बारीक करून घ्यायचे, म्हणजेच आपण ते मॅश करून घ्यायचे. तर इथे ब्रेड मी पूर्ण असं मस्त असं मॅश करून घेतलेलं आहे. ब्रेडचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर आपण यात घालायचं बेसन पीठ. तर साधारण चार चमचे मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ जास्त वापरायचं नाही, जितकं कमी वापरता येईल तितकं आपण कमी वापरायचं. नंतर मी काही घेतलेत व्हेजिटेबल्स. तर मी तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक कांदा घेतला आहे बारीक कापलेला, अर्धी शिमला मिर्च घेतली आहे, थोडंसं गाजर घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आणि आता ह्या सर्व भाज्या आपण ब्रेडमध्ये ॲड करायच्या. कांदा छान असा बारीक कारून कापून घ्यायचा आणि भाज्या तुम्ही तुमच्या गरजेनुसार किंवा तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता. यात तुम्ही पत्ताकोबीसुद्धा ॲड करू शकता, थोडीशी पालक किंवा मेथीसुद्धा तुम्ही यात, यात ॲड करू शकता. तुम्हाला मक्याचे दाणे जर आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही यात ॲड करू शकता. ते सर्व भाज्या आपण या ब्रेडमध्ये मिक्स करून घ्यायच्या. नंतर आपण त्यात घालायचं थोडासा चाट मसाला, थोडंसं मीठ घालायचं त्यात अगदी चवीनुसार गरजेनुसार. त्यात थोडंसं लसूण घातलं तरीही चालेल, चवीला खूप छान लागेल. थोडीशी मी त्यात घातले चिली फ्लेक्स आणि नंतर मी घेतले त्यात दोन अंडे. तर हे उकडलेले अंडे आहेत, अंडे उकळून घ्यायचे, साल काढायचे, हलकेसे त्याला थंड करायचे आणि मग हे अंडे आपण किसून घ्यायचे, बारीक किसणीने किसून घ्यायचे दोन्ही अंडे. अंड्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे दोन्ही अंडे मी छान असे किसून घेतलेले आहेत आणि आता हे आपण मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जे पीठ आहे, ब्रेड आहे आणि जे काही व्हेजिटेबल्स आहेत आणि जे काही मसाले आपण वापरलेले आहेत ते सर्व व्यवस्थित मिक्स होतील. तर हाताने हलकंसं दाबून आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे आपल्या हाताला हे चिपकणार नाही. थोडंसं आपण हातात घेऊन घ्यायचं आणि हलकंसं हाताने दाबून याचे छान मस्त असे आपण बॉल्स तयार करायचे. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता जो तुम्हाला आवडत असेल. तर फक्त ब्रेड आणि अंड्यापासून आपण मस्त असा टेस्टी आणि हेल्दी ब्रेकफास्ट बनवणार आहोत. आणि आता या बॉल्सला आपण लावायचं ब्रेड क्रम्स.
छान सगळीकडे लावून घ्यायचं, मस्त असं हलकंसं हाताने दाबायचं आणि लावून घ्यायचं. आणि असे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, स्टोअर करून ठेवू शकता. कधी वेळेवर गरज वाटली तर बाहेर काढायचे, एक पाच मिनटं बाहेर ठेवायचे आणि नंतर छान असे फ्राय करून घ्यायचे. तर पॅनमध्ये मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम करायचं, नंतर गॅस मिडियम करायची आणि सर्व बॉल्स आपण हे तेलात सोडायचे. एक ते दीड मिनिट आपण हे असंच ठेवायचं आणि एक ते दीड मिनिटानंतर आपण हे हलकेसे हलवून घ्यायचे आणि पलटून घ्यायचे. याला पलटवायला घाई करायची नाही, तुटणार नाही पण घाई करायची नाही. एक ते दीड मिनिटानंतर आपण हे सर्व बॉल्स पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा रंग येतपर्यंत आपण मस्त असे तळून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. वरनं छान असे क्रिस्पी होतात आणि आतनं मस्त असे नरम मुलायम होतात, चवीला खूप छान लागतात, टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि झटपट होणारा पदार्थ आहे. सकाळच्या नाश्त्याला बनवा, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. तर इथे आपले हे बॉल्स छान असे मस्त असे सोनेरी रंग येतपर्यंत छान असे तळल्या गेलेले आहेत आणि आता आपण हे काढून घेऊया. तेल तू पूर्ण त्याचं निथळू द्यायचं आणि मग हे आपण काढून घ्यायचं. आणि अजिबात तेलकट होत नाही, तेल धरून राहत नाही. अंडे असल्यामुळे छान असं टेस्टी होतो आणि हेल्दी पण होतो. कधी वेळेवर पाहुणे आले तर असा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवू शकता. याच तेलात आपण थोड्याशा हिरव्या मिरच्या पण तळून घेऊया, छान लागतात यासोबत खायला. तळल्या की आपण काढून घ्यायचे आणि यावर थोडंसं मीठ लावायचं, म्हणजे जास्त छान वाटतात त्या. तर इथे मस्त असा टेस्टी आणि हेल्दी आपला नाश्ता तयार आहे. फक्त अंडे, ब्रेड आणि बेसन एवढ्याच सामानापासून आपण हा पदार्थ बनवलेला आहे. सकाळच्या नाश्त्याला बनवा, मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही द्या किंवा असे बॉल्स बनवून तुम्ही फ्रीज फ्रीजमध्ये ठेवले तरी ते खराब होणार नाही. आयत्या वेळेला तळून खायचे. तर इथे मस्त आपला चमचमीत ब्रेकफास्ट तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन रे रेसिपीसाठी बघत राहा Kiran Recipe.